नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञान, संगीत, कला आणि वाणीची देवी असलेल्या सरस्वती मातेबद्दल. सरस्वती मातेबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येने निर्माण झालेल्या या देवीने सृष्टीत ज्ञानाचा प्रकाश पसरवला. एकदा इंद्राला लेखनाचे, ग्रंथाचे महत्त्व समजून न येताच तो गोंधळला. सरस्वती मातेची उपासना केल्यावर इंद्राला शब्दांचा अर्थ समजू लागला. त्यामुळे देवीच्या कृपेने तो ज्ञानी झाला आणि यशस्वी राजा ठरला. व्यास मुनींनी वाल्मिकी ऋषींना मार्गदर्शन करण्यासाठी सरस्वती मातेची स्तुती केली होती. त्यांच्या आशीर्वादाने वाल्मिकी ऋषींना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यांनी वेद पुराणांची रचना केली. असंख्य देव, मुनी आणि विद्यार्थ्यांनी असा अनुभव घेतला की सरस्वती मातेच्या कृपेने कोणतीही गोष्ट शिकणे, समजणे आणि यश मिळवणे सोपे होते. म्हणून प्राचीन काळापासून प्रत्येक शिक्षणाच्या, लेखनाच्या आणि विद्याभ्यासाच्या शुभारंभाला सरस्वती मातेची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे अन्नामुळे शरीर वाढते, तितकेच ज्ञानामुळे मन आणि बुद्धी प्रगल्भ होते, असे या कथेतून शिकायला मिळते. तर अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.